महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सोलापूर शाखेतर्फे नऊ जून रोजी डॉक्टर लक्ष्मीनारायण बोल्ली स्मृती साहित्य पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा सोलापूर आणि शेठ लोणकरणजी जगन्नाथजी चंडक ट्रस्ट सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर लक्ष्मीनारायण बोल्ली स्मृती साहित्य पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. यंदाचा सन दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक किरण येले, ठाणे, मुंबई यांना देण्यात येणार आहे. यापूर्वी हा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक नारायण काका कुलकर्णी, सुनील शिनखडे, डॉक्टर राजेंद्र दास यांना प्रदान करण्यात आला होता. पुरस्कार वितरण रविवार दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजता लोकमान्य टिळक सभागृह, एम्पी थिएटर, हिराचंद नेमचंद वाचनालय इथं होणार असून साहित्य रसिकांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्ष डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांनी केलं.
याच्यासाठी चंडक ट्रस्टने पुढाकार घेतला आणि गेले चार वर्ष झाले आम्ही हा पुरस्कार देतो आहोत. सुरुवातीचा पहिला पुरस्कार आम्ही सोलापुरातील ज्येष्ठ साहित्यिक नारायण कुलकर्णी सरांना दिला होता, नंतर सुनील शिंदखेडे सरांना दिला, मागच्या वर्षी डॉक्टर राजेंद्र दास यांना दिला. यावर्षी आम्ही त्याचं स्वरूप थोडं बदललं, कारण आम्ही हे जे दिले होते हे सोलापूर जिल्ह्यातलेच लेखक होते, पण आम्ही यावेळेस थोडंसं जिल्हा राज्यस्तरीय पुरस्कार द्यायचा असं ठरवलं, कारण या पुरस्काराचं स्वरूप अकरा हजार रुपये रोख, मानचिन्ह आणि शाल श्रीफळ असं आहे. एवढा मोठा पुरस्कार आपण देतोय तर त्याची व्याप्ती वाढवली पाहिजे, या दृष्टीने आम्ही यावर्षी राज्यस्तरीय करायचं ठरवलं.
या पत्रकार परिषदेस कार्याध्यक्ष किशोर चंडक, प्रमुख कार्यवाह मारुती कटकधोंड, कार्यवाह राजेंद्र भोसले आदींची उपस्थिती होती.